शेतकरी बंधूंनो नमस्कार. Aapla Parivar Krushi Parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, घंटा दाबून ऑलला क्लिक करा, म्हणजे येणारे प्रत्येक शेतीविषयक माहिती तुमच्यापर्यंत लवकर येतील. तर मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी तूर पिकामध्ये पहिली फवारणी कळी अवस्थेत कोणती करायची, फुल अवस्थेमध्ये दुसरी फवारणी कोणती करायची याबद्दल संपूर्ण माहिती दिली होती आणि नक्कीच ज्या शेतकरी बांधवांनी ती माहिती फॉलो केली असेल त्यांना फायदा दिसून आला असेल. मग मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांनी कमेंट केल्या की तूर पिकामध्ये तिसरी फवारणी शेंग अवस्थेमध्ये कोणती करायची त्याबद्दल माहिती द्या. मित्रांनो, सांगायचं झालं म्हणजे सर्वात महत्त्वाची तूर पिकामध्ये फवारणी शेंग अवस्थेत असते, कारण कळी अवस्थेत फुल अवस्थेत एवढा अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत नाही. सर्वात जास्त प्रादुर्भाव अळीचा आपल्याला शेंग अवस्थेमध्ये दिसून येतो. मग मित्रांनो, आपल्याला अशा अळीनाशकाचा वापर करायचा. जरी आपल्या तूर पिकामध्ये अळी नसेल तरी जर ढगाळ वातावरण होत असेल, अळी येण्याची संभावना असेल, जर आपण त्या अळीनाशकाची फवारणी केली तर कमीत कमी पंचवीस ते तीस दिवस आपल्या तूर पिकामध्ये अळी आली नाही पाहिजे, अशा अळीनाशकाचा आपल्याला वापर करायचा. मग मित्रांनो, त्या अळीनाशक नेमकं आहे कोणतं, त्यामध्ये आपल्याला कोणतं विद्राव्य खत वापरायचं, त्यामध्ये आपल्याला टॉनिक वापरायचं की नाही, त्याचबरोबर कोणतं बुरशीनाशक वापरायचं याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा होऊ शकतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या तूर पिकामध्ये चाळीस पन्नास टक्के शेंग भरणं सुरू असते, शेंग भरत असते, त्यावेळेस आपल्याला ही फवारणी करायची. मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला कोराजन, ज्यामध्ये क्लोरँट्रोनिलिप्लोर आहे, या कोराजनचा वापर प्रति पंधरा लिटर पंपसाठी सहा मिली या पद्धतीने करायचा. मित्रांनो, कळी आणि फुल अवस्थेमध्ये मी तुम्हाला कोराजनचा वापर सांगितला नाही, त्याचं एकमेव कारण ते म्हणजे जर तुम्ही कळी आणि फुल अवस्थेमध्ये याचा वापर केला तर तुम्हाला शेंग अवस्थेमध्ये शंभर टक्के रिझल्ट येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला शेंग अवस्थेमध्ये कोराजनचा वापर करायचा. त्याचबरोबर शेंगातील दाण्यांचा आकार वाढण्यासाठी, दाणे टपोरे होण्यासाठी आणि दाणे वजनदार भरण्यासाठी आपल्याला यामध्ये विद्राव्य खताचा वापर करायचा. मित्रांनो, त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास यापैकी कोणत्याही एका विद्राव्य खताचा वापर तुम्ही प्रति पंधरा लिटर पंपसाठी शंभर ग्राम या पद्धतीने करू शकता. मित्रांनो, बरेच शेतकरी टॉनिकचा वापर करतात. शक्यतो तुम्ही शेंग अवस्थेमध्ये टॉनिकचा वापर करू नका. शेंग अवस्थेमध्ये तुम्ही जरी टॉनिकचा वापर केला तर तुमचा विनाकारण खर्च होणार आहे. जर तुम्हाला करायचाच असेल तर तुम्ही स्वस्तात एखादा अमायनो ॲसिड कंटेन असलेलं एखादं टॉनिक घेऊ शकता. परंतु मित्रांनो, जर आपली तूर शेंग अवस्थेत आहे, वातावरण ढगाळ आहे, धुई पडली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला अँट्राकॉल, साप किंवा हरू यापैकी एका बुरशीनाशकाचा वापर या फवारणीमध्ये करायचा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर तिसऱ्या फवारणीमध्ये योग्य अळीनाशक, विद्राव्य खत, बुरशीनाशक जर वापरलं तर नक्कीच तुमच्या तूर उत्पादनामध्ये तुम्हाला फायदा दिसून येऊ शकतो. आणि ही फ ही जी फवारणी आहे ही कमी खर्चामध्ये फवारणी आहे. विनाकारण तुम्ही खर्च करू नका, विनाकारण कोणतंही टॉनिक वापरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला चौथ्या फवारणीची आवश्यकता पडली तर चौथ्या फवारणीमध्ये कोणतं अळीनाशक वापरायचं ते मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.